नाशिक महानगरपालिका कार्यालय राजीव गांधी भवन येथे अधिकारी वेळेत उपस्थित नसल्याने निवेदन देण्यासाठी आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलच्या पदाधिकाऱ्यांनी दुपारी 2 वाजेपर्यंत निवेदन देण्यासाठी अधिकाऱ्यांची वाट पाहावी लागल्याने या पदाधिकाऱ्यांनी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली येथील दालनात ठिय्या आंदोलन केल्याने व अधिकाऱ्यांच्या नावाने घोषणा दिल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी उशिरा आलेल्या अधिकाऱ्यांना धारेवर धरत हे कार्यालय सर्वसामान्यांसाठी आहे की नाही असा जाब विचारत घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर पोलिसांच्या मध्यस्थीने अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांना निवेदन देण्यात आले.
खऱ्या अर्थाने एक चिंताजनक आणि खेदनीय आहे, कारण आपण जर बघितलं असेल तर केंद्र शासनाने 2014मध्ये स्ट्रीट वेंडर पॉलिसी लागू केली होती. त्याच्या अखत्यारीत स्ट्रीट वेंडर पॉलिसी ॲक्ट हा तयार करण्यात आलेला आहे. यानुसार आज आपण जर बघितलं असेल तर सर्व जे टपरीधारक असतील, हॉकर्स असतील, भाजीपाला विक्रेते असतील, या लोकांवर अमानुषपणे कारवाई केली जाते. या लोकांचं सर्वप्रथम समिती स्थापन केली गेली पाहिजे. या समितीच्या माध्यमातून बायोमॅट्रिक नोंदणी केली गेली पाहिजे. बायोमॅट्रिक नोंदणी करण्यात येऊन त्यानंतर ह्या लोकांचं पुनर्वसन केलं गेलं पाहिजे, त्यांना लायसन्स दिले पाहिजेत आणि जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत यांच्यावर अतिक्रमण कारवाई करणं हे कायद्याचं उल्लंघन आहे. आज आपण जर बघितलं असेल तर ह्या कायद्यामध्ये सेक्शन 18मध्ये तशी तरतूद करण्यात आलेली आहे की ह्या सर्व लोकांचं पुनर्वसन केल्याशिवाय यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात येऊ नये. अशीच कारवाई आज आपण बघत असेल तर सरकारवाडा असेल, मेन रोड असेल किंवा आजूबाजूचा जो परिसर आहे या गरीब लोकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. या गरीब रोजगार करणाऱ्या लोकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. या कारवाईचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तसेच नाशिक जिल्हा हॉकर्स युनियनच्या वतीने निषेध नोंदवण्यात येत आहे. खऱ्या अर्थाने आमची मागणी असणार आहे की तुम्ही सर्वांचं बायोमॅट्रिक पद्धतीने सर्वेक्षण करा, त्यांची जागा त्यांना ठरवून द्या आणि जागा ठरवल्यानंतर कोण खरंच हॉकर्सवाले आहेत, कोण खरंच आहेत, त्यांची जागा ठरवून दिल्यानंतरच त्यांच्यावर अतिक्रमणाची कारवाई करा. कायद्यामध्ये तरतूद आहे की जर तुम्हाला त्यांच्यावर कारवाई करायची असेल तर त्या लोकांना, संबंधित लोकांना 30 दिवस आधी नोटीस बजावली पाहिजे. संध्याकाळी 6 वाजेनंतर कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात येऊ नये असा कायद्यामध्ये स्पष्ट उल्लेख असताना देखील केवळ काही लोकांचं हित जोपासण्यासाठी आणि आर्थिक अर्थकारण राखण्यासाठी इथल्या काही मुजोर अधिकाऱ्यांनी काही लोकांना आदेश दिले आणि एक गरिबाची गाडी, अंडा भुर्जीची गाडी तिथं CBSला लावत असताना त्यांना ऑफिसला बोलवलं, ते ऑफिसला गेले नाही म्हणून, म्हणजे याचा अर्थ त्यांना काही अर्थकारण करायचं होतं का अशी दाट शक्यता आहे. ते ऑफिसला गेले नाही म्हणून त्यांची गाडी, त्यांच्या गाडीवरचे स्टूल, सामान, अंडे, त्याचप्रमाणे ट्रे वगैरे उचलण्यात आला. गाडी कशी बशी वाचवली गरिबाने. परंतु आपण जर बघितलं असेल तर त्याच्याकडे पतविक्री प्रमाणपत्र ह्याच नाशिक महानगरपालिकेने दिलेलं आहे आणि हे पतविक्री प्रमाणपत्राचा अर्थ असा आहे की जर तुम्ही याला लायसन्स दिलेला आहे तर तुम्ही त्याची काही पण चुकी असेल त्यासाठी नोटीस बजावणं गरजेचं होतं. नोटीस न बजावता डायरेक्ट त्यांच्यावर कारवाई करणं हे गैरकानूनी आहे. क्लास 1 क्लास 2 अधिकाऱ्यांना कुठल्याही प्रकारे थंब करायचा इथं सोय केलेली नाही आणि क्लास 4च्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना थंब केल्याशिवाय एंट्री दिली जात नाही, यांचे पगार कट होतात आणि ह्या गरीब जे मोठे अधिकारी आहेत यांची व्यवस्था केली गेली पाहिजे. सर्वात प्रथम आम्ही मागणी करतोय की यांनी इन टाईममध्ये इथे आलं पाहिजे. त्यांना जर कुठे व्हिजिटला जायचं असेल तर ते रजिस्टर मेंटेन केलं पाहिजे. रजिस्टरवर सही करून रजिस्टरवर कुठे चालले ते व्हिजिटचा टाईम लिहून मगच ऑफिसच्या कार्यालयाच्या बाहेर पडलं पाहिजे. ही नागरिकांची सनद आहे, मात्र याला हरताळ फासलं जातं, याचा आम्ही सर्वांच्या वतीने निषेध करतोय. जर याच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली नाही आणि ही अतिक्रमणात आलेली कारवाई थांबवण्यात आली नाही, त्याच्यापेक्षा मोठं जन आंदोलन आम्ही छेडण्यात येणार आहे आणि महानगरपालिकेच्या बाहेर उपोषणासाठी ही जोडी किंवा आमच्या सर्व महानगरपालिकेचे जे आमच्या हॉकर्स आमच्या अंतर्गत आहेत हे इथं बसल्याशिवाय राहणार नाही असा आम्ही इशारा देतो.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.